नमस्कार व्ह्युअर्स, स्वामी या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत की आपले महिलांची सर्वांची आवडती मकर संक्रांती. मकर संक्रांती ही कशी साजरी करायची आहे आणि कुठले नियम पाळायचे आहेत हे सर्व काही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओतून बघणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. <clears throat> मकर संक्रांती म्हटलं तर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. मकर संक्रांतीविषयी लोकांचे खूप संभ्रम आहेत की संक्रांत म्हटलं की थोड्याशा किरकिरी वगैरे ह्या वाढत असतात आणि काही गोष्टींचे नियमही पाळावे लागतात. आणि तसंही पंचांगांमध्ये दिलेलं असतं की संक्रांतीने परिधान केलेल्या वस्तू वगैरे हे सर्व काही महाग होत असतं असं मान्यता आहे. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून बघूया की संक्रांतीच्या दिवशी कुठले नियम हे पाळायचे आहेत ते आणि संक्रांत ही कशी साजरी करावी आणि ह्या वर्षीच्या संक्रांतीने कुठले वस्त्र परिधान केले आहे, तिने कुठला कसला कसला शृंगार केला आहे, संक्रांत ही कुठल्या दिशेने येऊन कुठल्या दिशेकडे जात आहे, तिचे वाहन कोणते आहे, ह्या सर्व गोष्टी आपण आज बघूया. तर मकर संक्रांती ही 14 तारखेला मध्य उत्तरात्री 2:45 सुरू होणार आहे. म्हणजे सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे 14 तारखेला रात्री 2:42. तर तुम्हाला मकर संक्रांतीचा कार्यक्रम हा 15 जानेवारीला करायचा आहे. 15 जानेवारीला तुम्ही मकर संक्रांतीचा कार्यक्रम हा सूर्य उदयापासून तर सूर्यास्तापर्यंत केव्हाही करू शकता. तर सूर्याने 14 तारखेलाच मकर राशीमध्ये रात्री 2:45 मकर राशीत प्रवेश केला आहे. संक्रांत तेव्हा सुरू होते. उत्तररात्री उठून कोणी तर पूजा करणार नाही, म्हणून आपण नक्कीच 15 तारखेला सूर्य उदयापासून तर सूर्यास्तापर्यंत मकर संक्रांतीची पूजाही करणार आहोत. ह्या वर्षीच्या संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहे. तिचं वाहन हे घोडा आहे, उपवाहन हे सिंह आहे. तिने काळे वस्त्र धारण केले असून ते एक वृद्ध स्त्रीचं रूप तिने धारण केलं आहे. तिने कपाळी हळदीचा टिळा लावला आहे आणि हातामध्ये भाला हे अस्त्र धारण केलं आहे. तदनंतर सुवासासाठी तिने हातामध्ये दुर्वा धारण केलेले आहे. असं म्हणतात की जे संक्रांतीने धारण केलेलं असेल ते महिलांनी धारण करायचं नसतं किंवा संक्रांतीने धारण केलेल्या गोष्टी ह्या त्या वर्षात महाग होत असतात. तर ह्या वर्षीच्या संक्रांतीने वृद्धेचं रूप धारण केलं आहे, काळे वस्त्र परिधान केले आहे, सोनेही तिने आली आहे, सोने वगैरे पण तिने घातलेलं आहे. तर नक्कीच सोनं हे महाग होईल, जर त्या समजुतीप्रमाणे घडत असेल तर नक्कीच सोनंही महाग होईल. आणि महिलांचं म्हणणं असतं की संक्रांतीने जर ज्या रंगाचे कपडे परिधान केले असेल ते स्त्रियांनी करू नये. तर संक्रांतीने काळे कपडे परिधान केले आहे तर त्या समाजानुसार ह्या वर्षी कुठल्याही स्त्रीने काळे कपडे हे परिधान करू नये.
आणि तुमची खूपच इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. पण तसंही आपल्याला खूप असे प्रोग्राम वगैरे असतात की जिथे तुम्ही तुमच्या आवडीचे कलर हे परिधान करू शकता. तर सणावाराला नियम पाळून केलेल्याच गोष्टी योग्य असतात. तर अशा प्रकारे आपली संक्रांत ही घोड्यावर बसून निघाली आहे, ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे. दक्षिणेकडे जात असताना ती नैऋत्य दिशेला बघत आहे. तर असं म्हणतात की संक्रांत जिथून निघाली आहे तेथील लोकांचे हे कल्याण होणार आहे, त्यांच्यासाठी ती शुभ फलदायी ठरणार आहे. तर म्हणजे उत्तरेकडील लोकांसाठी संक्रांत ही शुभ फलदायी असणार आहे. तदनंतर राहिला प्रश्न की संक्रांतीच्या दिवशी काय काय दान करायचं असतं ते. संक्रांतीला तुम्ही तिळगुळ आपण म्हणतोच, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तीळ दान करू शकता, गूळ दान करू शकता, गाईला घास द्यायचा आहे म्हणजे तुम्ही गाईला नैवेद्य देऊ शकता, नवीन भांडे तुम्ही दान करू शकता. तर नंतर तुम्ही गाय दान करू शकता, अश्व म्हणजे घोडा दान करू शकता. भूमी जर तुम्हाला दान करायची असेल तर तुम्ही भूमी दान करू शकता, सोनं दान करू शकता. संक्रांतीच्या दिवशी ह्या सर्व गोष्टी यथाशक्ती तुम्हाला दान करायचे आहे. प्रत्येकजण आपल्या कुवतीप्रमाणे <clears throat> छोटं मोठं काहीही यातील सर्वच दान करावं असं नाही, यातील कुठलीही वस्तू किंवा सर्वही तुम्हाला शक्य असेल तर सर्व काही तुम्ही संक्रांतीच्या दिवशी एवढं एवढं दान करू शकता. त्यानंतर संक्रांतीच्या दिवशी कुठले कार्य करू नये, तर म्हणतात की संक्रांतीच्या दिवशी कटू बोलू नये. दुसरी गोष्ट, दात घासणे वर्ज्य असावे. तिसरी गोष्ट, गाई म्हशीची धार संक्रांती काळामध्ये काढायला नको आणि काम विशेष सेवन करणं नको. तर तुम्ही म्हणाल की मग संक्रांतीच्या दिवशी गाई म्हशीची धार काढायचीच नाही, असं नाही. संक्रांत आपण बघतोय की 15 तारखेला सूर्य उगवण्यापासून तर सूर्य माळवण्यापर्यंत आहे, तर सूर्याच्या अस्तानंतर तुम्ही गाई म्हशीची धार ही काढू शकता. अशा प्रकारे आपली ह्या वर्षीची संक्रांत असणार आहे. संक्रांतीचं वारनाव घोरा आहे. तसेच संक्रांतीचं नक्षत्र नाव संक्रांतीचं नक्षत्र नाव आता मला आठवत नाही आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपली ह्या वर्षीची संक्रांत असणार आहे. तर सर्व सुवासिनी महिलांना माझ्यातर्फे संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि संक्रांतीला आपण नक्कीच करपूजन हे करत असतो. करपूजनामध्ये आपल्याकडे रब्बीच्या हंगामामध्ये जे काही पिके असतात, जसे की गहू, हरभरा, ऊस व बोर वगैरे हे सर्व पदार्थांचा आपण करपूजनामध्ये उपयोग करत असतो. तर अशा प्रकारे तुम्ही सर्वजण संक्रांत खूप आनंदात साजरी करावी आणि सर्व महिलांना माझ्यातर्फे संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि शक्यतोवर लक्ष्मीने आपल्या संक्रांतीने धारण केलेले वस्त्र तुम्ही धारण करू नका आणि तुम्हाला जर करावंसंच वाटत असेल तर ती तुम्ही करूही शकता.
अशा प्रकारची आपल्या ह्या वर्षीची संक्रांत आहे. नक्कीच तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल, महत्त्वाचा वाटला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या स्वामी आई या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट्सद्वारे तुम्ही मला विचारू शकता. नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा आणि कमेंट्स करून काही प्रश्न राहिले असतील तर विचारा. श्री स्वामी समर्थ.